पण एकदम ढवळून निघाल, कारण सातत्याने तुम्ही जर आपण न्याय हक्कासाठी नेहमी लढता, विधानसभेमध्ये पण तुम्ही खूप आक्रमक झाले होते, त्यामुळे असं कुठेतरी लोकांना थोडं असं वाटतं की बच्चू कडू महाविकास आघाडीत सहभागी होत आहे.
नाही, म- मला असं वाटतं का अ, असा त्याच्यासाठी हे सगळं करायची काही गरज नाही आहे. आणि आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असा कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ.
भाऊ, महाविकास आघाडीकडून जर ऑफर आली तुम्हाला भविष्यात?
तुम्ही
कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील. पण फक्त एक पण आहे, शिंदे साहेब.
पण यापूर्वी लोकसभा Amravati लोकसभेवर प्रधान दावासुद्धा केला होता आणि ही जी जागा आहे महाविकास आघाडीची राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळं दोघांच्या चर्चेला.
आम्ही एक दोन जागेसाठी करणार नाही, करू तर तीन चार जागा घेऊनच करू.
तुम्हाला जर Amravati लोकसभा मतदारसंघ जर दिला तर?
एक दोन जागेसाठी करणार नाही, करू तर तीन चार जागेसाठीच हात ठेवून, नाही तर हा तसं करण्यात काही अर्थ नाही ना.
कुठल्या कुठल्या जागा होईल म्हणजे?
आणि निवड एकदम Amravati च का, अनेक मतदारसंघ आहे, वर्धा आहे, Amravati आहे, वर्धेमधले सहा तालुके वर्धेमध्ये Amravati चे आहे, Amravati आहे, तिकडे यवतमाळ आहे, असे तीन चार मतदारसंघ, जळगाव आहे.